माझा स्वतःचा एक कार्यक्रम होता अभिनव नावाने. मुंबईच्या गणपती उत्सवात आम्ही खूप लोकप्रिय झालो. आणखीन एक नाटकाचा माझा संबंध मला आठवला की ज्यावेळेला 13 वर्ष विद्यार्थी परिषदेचं घर परत येणार, तोही कार्यक्रम सांगून टाकतो मी आता. मला जरी शक्य नसलं तरी काही जणांचा उल्लेख केला पाहिजे. सोलापूर हे इंडस्ट्रीच्या दृष्टीने फार प्रगत शहर नाही, त्यामुळे एवढे पैसे उभे राहणं, एवढी व्यवस्था उभं राहणं अवघड होतं. दोन जणांचा मला प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे, तो म्हणजे शिवाजीराव सावंत. शिवाजीरावांचा कळण्यासाठी परिचय मंत्री तानाजीराव सावंतांचे भाऊ, पण स्वतःचं एक मोठं व्यक्तिमत्व त्यांचं आहे आणि एक शिक्षण संस्था आहे. ज्यावेळेला मी चिंतेत पडलो की हे करायचं कसं, तसं शिवाजीराव म्हणाले की हे बघा, संमेलनामध्ये दोनच मोठ्या गोष्टी असतात, एक असते जेवण, दुसरं असतो मंडप. मग मंडप मी जिल्हा पालकमंत्री असल्यामुळे नियोजनमध्ये टाकला आणि शिवाजीराव म्हणाले की जेवढे लोक येतील त्यांचं जेवण खाण नाश्ता मी बघतो. आणि त्यावेळी शिवाजीराव सावंतांचा स्वागत समितीचा अध्यक्ष आहे त्यांनी मी उल्लेख केला पाहिजे की त्यांनी कुठलाही कंटाळा यात केला नाही. दुसरं नाव आहे प्राध्यापक रोंगे, ज्यांची खूप मोठी शिक्षण संस्था आहे. उद्या रात्री प्रामुख्याने अशोक हांडेंचा कार्यक्रम जो आहे त्याचं मानधन कोणीतरी द्यावं. मी रोंगेंना असं म्हटलं की तुम्ही हे मिळवून द्या 3-4 जणांकडून, तर कशाला मिळवून द्या, मी देतो म्हणाले. असं म्हणून उद्या रात्रीचं पूर्ण मानधन हे अशोक रोंगेजींनी मिळवून दिलं. असे अनेक जण या यतीन शहा असतील, श्री राम रेड्डी असतील, आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, श्री बिपिनभाई पटेल, प्रामुख्याने सुशील कुमार शिंदेजी 88व्या नाट्यसंमेलनाचे ते स्वागताध्यक्ष होते. त्यामुळे मी त्यांना बोलवायला गेलो खरं म्हणजे की तुम्ही आलं पाहिजे या 3 दिवसामध्ये. मला असं कळलं की त्यांच्या पत्नी आजारी आहेत त्यामुळे ते आलेले आहेत, पण नुसतं निमंत्रण न स्वीकारता दुसऱ्या दिवशी त्यांनी 5 लाख रुपये पाठवून दिले. तसे सुशील कुमार शिंदे असतील, श्री श्रीकांत मोरे, श्री स्वामी समर्थ देवस्थान, आमदार सुभाष बापू देशमुख, माजी मंत्री आणि आमदार विजय मालक देशमुख, आमदार Raja Raut, doctor M C Pawar, M D Kamble sir, Ghomare sir, P T Patil, Shailesh Garad, माजी आमदार लक्ष्मणराव ढोबळे, पेंटर. म्हणून जुन्या संमेलनाची आवश्यकता काय, तर अशा प्रकारच्या संमेलनामधून कलाकारांना एकत्र येऊन त्यांच्या क्षेत्रातल्या अनेक समस्यांवरही बोलता येतं, त्यांची कला सादर करता येते. कारण नाटक, सिनेमा कितीही प्रगत झाला तरी नाटक हे टिकायलाच लागेल. मी एकच उदाहरण देऊन बोलणं संपवणार आहे.